श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे, भाग क्रमांक पंचावन्न. प्रश्न, सद्गुरूंची आवश्यकता काय? व्यवहारात सुद्धा आपल्याला पदोपदी गुरु करावा लागतो, तर त्याच्यापेक्षा अवघड ज्ञान करून घेण्यासाठी गुरु नको असे म्हणून कसे चालेल? प्रपंचात सुखदुःख झाले, समाधान मिळाले नाही, तर मग खरे सुख कुठे आणि ते मला कोण दाखवील, अशी ज्याला तळमळ लागेल तोच गुरु करील. मला कळत नाही असे ज्याला वाटेल तोच गुरु करील. मी राम राम म्हणतो, वाईट मार्गाने जात नाही, मग गुरु कशाला हवा असे काहीजण म्हणतात. पण मी केले ही जाणीव आड येते, म्हणूनच सद्गुरूंची आवश्यकता आहे. सत्कर्माचा अभिमान जर आपल्याकडे घेतला तर रामाचा विसर नाही का पडला? हा अभिमान गेल्याशिवाय राम नाही भेटणार व म्हणूनच हा अभिमान घालवण्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. प्रश्न, सद्गुरूंची कामगिरी कोणती? उत्तर, आरशावर धूळ पडलेली असते, ती बाजूला सारायला सद्गुरू सांगतात. आपले चुकते कुठे ते सद्गुरू सांगतात. सद्गुरू आपल्याला मार्गाला लावतात. जो शरण जातो त्याचा कार्यभाग सद्गुरू उचलतात. आपले कर्तव्य कोणते ते सद्गुरू आपल्याला दाखवून देतात. आपल्या नशिबात जेवढे मिळायचे असेल तेवढेच आपल्याला मिळणार अशी वृत्ती बनवून आपले हवेपण कमी करण्यास सद्गुरू मदत करतात. आपला देह मनुष्य आपल्या मनाने चालवतो आणि खड्ड्यामध्ये पडतो. सद्गुरू हे गाडीवानाचे काम करतात आणि आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावरून नेतात. आपण सध्या दिसते तेच खरे सुख मानित असतो, पण अंतिम सुख काय हे गुरुला कळत असते. म्हणून तो सध्या दिसणाऱ्या सुखापासून आपल्याला परावृत्त करतो. आपले मन जिथे गुंतले असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो व शाश्वत सुख समाधानाची आपणास प्राप्ती करून घेण्यास मदत करतो. प्रश्न, गुरु कोणाला करावे? जिथे आपले समाधान होते तेच गुरुपद म्हणावे. गुरुपद कोठेही एकच असते. गुरुला कुठे आडनाव असते का? गोंदवलेकर गोंदवल्यास राहत असतील, दुसरा कुणी आणखी कोणत्या गावी राहत असेल, म्हणून लौकिक आडनाव जरी निराळे झाले तरी गुरुपद हे सर्व काळी अबाधित असेच असते. तुमचे जिथे समाधान झाले त्याला गुरु समजा व तो जे साधन सांगेल त्यातच त्याला पहा. त्याच्या देहाकडे पाहू नका. तो लुळा पांगळा आहे की काय हे पाहू नका. तो देहाने कसाही असला तरी त्याने सांगितलेल्या साधनात राहा.
प्रश्न, काय केले असता गुरुची भेट होईल? तुम्ही नेहमी नाम घेत गेला तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची जरूर न पडता संतच, अगदी हिमालयातले संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. अहो, खडीसाखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको. आपल्या मुलाने आपल्या पोटापाण्याची व्यवस्था करायला तयार व्हावे म्हणून आपल्याला तळमळ लागतेच की नाही? तशी परमेश्वर मिळावा म्हणून आपल्याला तळमळ लागली आहे का? तशी तळमळ लागली म्हणजे तुमचा गुरु प्रत्यक्ष जमिनीतून वर येईल. तो सारखा तुमच्याकरता वाट पाहत असतो. प्रश्न, गुरु व आई यात श्रेष्ठ कोण? उत्तर, आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंत म्हणजे देह आहे तोपर्यंतच काळजी करील, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयार आहे. एखाद्या शिष्याने एकदा का गुरुला मनाने घट्ट धरले की मग तो मुक्त होईपर्यंत गुरु त्याच्याबरोबर चालतो. प्रश्न, गुरु आणि कामधेनू यात श्रेष्ठ कोण? असं बघा, कामधेनू म्हणजे तुमची इच्छा पूर्ण करणारी धेनू, ती तुमच्या सर्वच इच्छा पूर्ण करणार. आता समजा तुमच्या मनात एखादी वाईट इच्छा निर्माण झाली तर? या उलट गुरु जे काही करतात ते तुमच्या चांगल्यासाठीच करतात. आज ते तुम्हाला आवडले नाही तर ती गोष्ट वेगळी. मुख्य म्हणजे कामधेनू तुमची इच्छा पूर्ण करते, तर गुरु मनात काही इच्छाच येऊ देत नाही. म्हणून अर्थातच गुरु हा श्रेष्ठ होय. प्रश्न, गुरु आणि साधन यात मोठे काय? ज्याने साधन सांगितले त्याच्यावर विश्वास ठेवावा, पण त्याने जे साधन सांगितले त्यावर त्याच्याहून अधिक विश्वास ठेवावा. प्रश्न, गुरुने जे साधन सांगितले त्यापैकी काही अधिक साधन केले तर चालते का? उत्तर, गुरु जे सांगेल तसे वागणे यातच आपले हित असते. म्हणून गुरुने सांगितल्याशिवाय जे जे साधन कराल ते ते फक्त कष्टालाच कारण होईल. कितीही साधनाची आटाआटी केली आणि शरीराला कष्ट दिले तरी ते व्यर्थ जातात. कारण गुरु व्यतिरिक्त जी खटपट ती फारशी उपयोगाची नसते. गुरुने सांगितलेले साधन हलके मानून आपल्या मनाने केलेले साधन आपल्याला बरे वाटते, म्हणून गुरुला गौणपणा दिल्यासारखे झाले. म्हणजे गुरुला गौणपणा दिल्यासारखे झाले. वास्तविक पाहता गुरु हा सर्वज्ञ आहे आणि तोच प्रत्यक्ष परमात्मा. ही भावना दृढ झाली पाहिजे आणि गुरुने सांगितलेले साधन पतिव्रतेसारखे निष्ठेने पाळले पाहिजे.
प्रश्न, गुरु आम्हाला आपलासा वाटत नसला तर त्याचे कारण काय? उत्तर, गुरु तुम्हाला तुम्ही माझे झाला असे म्हणत असताना सुद्धा तुम्ही ते ओळखत नाही, कारण तुम्ही विषय बरोबर घेऊन आलेले असता आणि विषयाची प्राप्ती व्हावी असा हेतू मनात असतो. तर या उलट गुरु तुम्हाला निवृत्ती देतात. निवृत्ती दिल्यानंतर विषयाची प्राप्ती व्हावी ही आठवणच जाते. एखाद्याला संगीत शिकायचं आहे आणि एखादा संगीतात हुशार आहे, अशा दोघांची भेट झाली तरच त्यांना एकमेकांचा सहवास हवासा वाटणार ना. प्रश्न, महाराज, हल्ली सगळीकडे पण विशेषतः हिंदू समाजात भोंदू साधू फार बोकाळले आहेत. गुरुशिवाय परमार्थ नाही हे खरे, पण गुरु करण्याच्या प्रयत्नात जर का एखाद्या भोंदूशी गाठ पडली तर प्रपंच व परमार्थ दोन्हीचा विचका होतो. तेव्हा गुरु न करता भागेल का? गुरु करावाच तर सद्गुरू कसा ओळखावा? उत्तर, लग्नानंतर पहिल्याच बाळंतपणात काही बायका दगावतात, म्हणून लग्न करायचे कोणी सोडून दिले आहे का? किंवा स्वयंपाक करताना काही स्त्रिया भाजून मरतात, म्हणून स्वयंपाक करण्याचे कोणी बंद केले आहे का? तसे एखाद्या वेळी भोंदूशी गाठ पडली म्हणून गुरु करायचाच नाही असा विचार मनात आणू नये. मुख्य असे पहावे की आपल्या प्रपंचात आपल्याला भगवंताची गरज आहे का? गरज नाही असे ठरल्यावर जितक्या उत्तम रीतीने प्रपंच करता येईल तितका तो करावा. मग परमार्थ मार्गाचा अजिबात विचार करू नये. पण भगवंताशिवाय आपल्याला शाश्वत सुख मिळणार नाही अशी जर खात्री झाली तर आपल्या आवडत्या दैवतेची तसबीर समोर ठेवून तिच्या नामाचा जप सुरू करावा. नंतर मला भगवंत भेटावा ही उत्कट तळमळ लागेल. ती लागल्यावर सद्गुरू आपला शोध करीत आपल्या घरी येतील व आपले काम होईल. तेवढ्यात एखादे स्थान उत्तम आहे असे कोणी सांगितले तर तिकडे जावे व त्या व्यक्तीवर बारकाईने नजर ठेवावी. तिथे कनककांतेपासून अलिप्तता आहे किंवा नाही हे पाहावे. शिवाय त्या व्यक्तीच्या सहवासात आपल्या वृत्तीमध्ये फरक पडला तर तिथे काही विशेष आहे असे समजावे. कोणी डोक्याने चालून दाखवले किंवा आणखी काही चमत्कार केला तर तो नामाच्या पण तो नामाच्या उलट बोलत लागला उलट बोलू लागला तर भगवंत भेटलेला नाही असे नक्की समजावे. तेथे क्षणभरही थांबू नये. अशा सगळ्या परीक्षातून जो पास होतो त्याला आपले गुरुपद द्यायचे की नाही ते ठरवावे. एवढी काळजी घेतल्यावर भोंदू माणसाशी संबंध येण्याची भीतीच उरणार नाही. महाराज, तुम्ही म्हणता परमार्थामध्ये सद्गुरूंची अत्यंत आवश्यकता आहे, पण परवा एका थोर प्रतिभावान तत्वचिंतकाने आपल्या प्रवचनात सांगितले की उद्धरेदात्मनात्मानम, आपला आपणच उद्धार करून घेतला पाहिजे. येथे गुरुची गरज नाही, उपयोगही नाही. तर आम्ही खरे काय मानावे? उत्तर, सांगणाऱ्याचे सांगणे बरोबरच आहे, पण ज्या भूमिकेचे आणि मगदुरीचे श्रोते असतील त्या पद्धतीने सांगावे लागते. स्वतःच्या कर्तृत्वावर नितांत विश्वास असण्यासारखी ज्यांच्या जीवनाची घडण त्यांना दुसऱ्यावर श्रद्धा ठेवून वागा असे म्हटले तर पटणार नाही, जमणारही नाही. अनुभव, वाचन आणि निपक्षपाती विचार यांच्या आधारावरच आपल्या सत्य स्वरूपाचा शोध घ्यावा हेच सांगणे तशा प्रकारच्या श्रोत्यांना योग्य ठरेल, रुचेल, मानवेल. पण कर्तृत्वाने, यशाने ज्यांचे आयुष्य, ज्यांचा आत्मविश्वास हा मध्यम किंवा गौणच असेल त्यांना गुरुचा आधार आवश्यक व उपयोगी असतो. त्यांनी प्रतिपादन केले ते श्रोतृवर्गाला जोखून जाणूनच केले असणार आणि तसे पाहिले तर त्या श्रोत्यांनी वक्त्याचे गुरु नको हे सांगणे ऐकून ते पाळले म्हणजे त्या प्रकारे त्यांना गुरुत्वच दिले असे नाही का होत? आणि मग गुरुशिवाय परमार्थ नाही याचाच तो पुरावा नव्हे का? प्रश्न, गुरु मिळाल्यावर जप तप करण्याची आवश्यकता आहे काय? उत्तर, उपासना करणाऱ्या साधकाने स्वतः जप तप वगैरे साधने व कष्ट केले पाहिजेत. कितीही मोठा गुरु किंवा मार्गदर्शक असला तरी या बाबतीत तो काहीही करू शकत नाही. साधना करताना येणाऱ्या अडचणी, दुःख हे तप समजून स्वतःच सोसले पाहिजे. सद्गुरू आपणास धीर देतील इतकेच. सद्गुरू काळजी केव्हा घेतील? आता सद्गुरूनेच काळजी घेतली पाहिजे. माझी सर्व धडपड व्यर्थ आहे असे वाटून सद्गुरूंच्या पायावर डोके ठेवा. आपले धडपडणे थांबले म्हणजे ते काळजी घेतील. गुरु व आपली बुद्धी यांचा मेळ कसा घालावा? उत्तर, आपल्याच इच्छेने वागायचे ठरवले तर मीपणाचा नाश कधीच होणार नाही. गुरु शोधताना बुद्धी वापरावी, पण एकदा का गुरु नक्की केला की मग मात्र तीच बुद्धी बाजूला झाली पाहिजे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.